महिलांसाठी सरकारच्या विविध योजना आहेत, जे की महिलाच्या खात्यामध्ये सहा हजार, पन्नास हजार, तीन लाखापर्यंत रक्कम जमा केली जाते. कोणत्या योजनेमध्ये महिलांसाठी किती रक्कम दिली जाते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन व्हिजिट केला असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मराठी चॅनल आहे, सबस्क्राईब करा. पहिली योजना आहे mahila udyogini yojana. या योजनेअंतर्गत महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी तीन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होते, तेही कमी व्याजदरात. या योजनेअंतर्गत येणारे उद्योग लघु उद्योग, सेवा उद्योग, प्रक्रिया उद्योग, वस्तू उत्पादन उद्योग, गृह उद्योग इत्यादी. दुसरी योजना आहे lek ladki yojana. या योजनेच्या माध्यमातून मुलीच्या शिक्षणासाठी मदत केली जाते. या योजनेमध्ये मुलीचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपये दिले जातात. मुलगी शाळेत जाऊ लागल्यानंतर चार हजार रुपये दिले जातात. मुलगी सहावीमध्ये गेल्यानंतर सहा हजार रुपये दिले जातात. अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपये दिले जातात. मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. तिसरी योजना आहे swarnima yojana. या योजनेअंतर्गत मागासवर्गीय महिलांना दोन लाख रुपये कर्ज दिले जाते, तेही पाच टक्के व्याजदराने. चौथी योजना आहे vidhava pension yojana महाराष्ट्र. या योजनेअंतर्गत पात्र विधवा महिलांना दरमहा दोन हजार रुपये इतके अनुदान दिले जाते. हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. पाचवी योजना आहे mazi kanya bhagyashree yojana. या योजनेअंतर्गत मुलीचा जन्म झाल्यानंतर पन्नास हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचे उद्दिष्ट आहे मुलीच्या जन्माचे स्वागत करणे आणि त्यांना आर्थिक संरक्षण देणे. सहावी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. हा आर्थिक लाभ थेट डी बी टीद्वारे दिला जातो. सातवी योजना आहे महिला समृद्धी योजना. या योजनेअंतर्गत दिव्यांग महिलांना कोणताही लघु उद्योग किंवा सेवा उद्योग किंवा प्रक्रिया उद्योग किंवा वस्तू उत्पादन उद्योग किंवा गृह उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज दिले जाते. या योजनेअंतर्गत दिव्यांग महिलांना व्याजदरामध्ये एक पर्सेंट सूट दिली जाते. आठवी योजना आहे प्रधानमंत्री मातृ वंदना योजना. ही योजना केंद्र व राज्य सरकारच्या सहभागाने राबवण्यात येत आहे. या योजनेतून आता दोन अपत्यांसाठी लाभ देण्यात येतो. पहिल्या अपत्यासाठी पाच हजार रुपये दोन टप्प्यात दिले जातात. जर दुसरा अपत्य मुलगी झाल्यास एकत्रितपणे सहा हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाते.